राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या 78व्या वाढदिवसानिमित्त नाशिक येथील भुजबळ फार्म येथे आयोजित अभिष्टचिंतन सोहळा राज्यभरातील मान्यवर, हितचिंतक आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला माजी मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित राहून माननीय भुजबळ साहेबांचे मनपूर्वक अभिष्टचिंतन केले. साधेपणात साजरा झालेला हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने ज्ञानाचा उत्सव ठरला. माननीय भुजबळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पुस्तक भेट देण्याचा आव्हानाला समाजातील विविध स्तरातून मोठ्या प्रतिसाद मिळाला आणि हजारोच्या संख्येने पुस्तके भेट देण्यात आली. यामुळे यंदाचा वाढदिवस ज्ञान व संस्काराचा सण ठरला आहे. तसेच या निमित्ताने मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी देखील आर्थिक मदत सुपूर्द करण्यात आली. आजच्या भेटीदरम्यान प्राप्त झालेली हजारो पुस्तके येत्या काळात विविध वाचनालयांना भेट म्हणून प्रदान केली जाणार असून हा उपक्रम समाजासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल, असे प्रतिपादन पंकज भुजबळ, विधान परिषद सदस्य, महाराष्ट्र राज्य यांनी व्यक्त केले आहेत. आम्ही आपणास व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतोय. राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमारजी शिंदे साहेब माननीय नामदार भुजबळ साहेबांना शुभेच्छा देताना आम्ही आपणास व्हिडिओ दाखवतोय समवेत. त्याचबरोबर मंत्री छगन भुजबळ यांना पुस्तके भेट दिली, त्याचं कौतुक नामदार भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर मतदारसंघातील आणि राज्यातील नागरिक मोठ्या उत्साहाने भुजबळ साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आणि पुस्तके रूपी भेट देताना आम्ही आपणास व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. Police time news 24साठी काझी सलीम, येवला. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बातमी शेअर करा. जनतेच्या भावना शासन आणि लोकप्रतिनिधीपर्यंत पाठवण्यासाठी आमचा मोबाईल नंबर आहे 9850140788. निर्भीडपणे, बिनधास्तपणे आमच्याकडे आपल्या भावना व्यक्त करा. आम्ही नक्की शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयास करू. आगामी नगरपरिषद निवडणुकांमध्ये येवला नगरपरिषद हद्दीमध्ये नवीन चेहऱ्यांना समान संधी मिळणार का, का पुन्हा तेच तेच नगरसेवकांना भुजबळ साहेब प्राधान्य देतील, याकडे आमचं आम्ही लक्ष वेधून आहोत. तरी नवीन भावी उमेदवारांनी संपर्क साधावा. नवीन भावी उमेदवार यांची प्रतिक्रिया आम्ही नक्की प्रकाशित करू. संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9850140788. धन्यवाद.